अ, मी श्री ए बी भगत, वनपरिक्षेत्र अधिकारी पारशिवनी. अ, सदर प्रकरणाची हकीकत अशी आहे की दिनांक अठ्ठावीस नऊ दोन हजार चोवीस रोजी अ, मला एक माहिती मिळाली की मौजा चिचोली येथे वनक्षेत्रात अवैध उत्खनन सुरू आहे. त्या अनुषंगाने मी एस आर डोंगरे वनरक्षक भागीमारी, पी एस वाहने वनरक्षक पेंढरी यांना सूचना दिल्या की तुम्ही ताबडतोब जाऊन त्या ठिकाणी कारवाई करा. ते तिथे पोहोचल्यावर त्यांना लक्षात आले की एक जे सी बी आणि दोन ट्रॅक्टर त्या भागात अवैध उत्खनन करीत आहे. वन विभागाच्या शासकीय वाहन बघताच दोन ट्रॅक्टर तिथून अंधाराचा फायदा घेत पळून गेले आणि जे सी बी चालकसुद्धा पळण्याच्या बेतात असताना पण जे सी बीची स्पीड कमी असल्याने त्याला पळणे शक्य नव्हतं, त्यामुळे तो तिथेच जे सी बी सोडून पळून गेला. सदर जे सी बी जप्त करून वनपरिक्षेत्र कार <coughs> कार्यालय पारशिवनी येथे आणण्यात आली. येथे आणत असताना श्री गजानन निस्ताने राहणार चिचोली यांनी आमच्यासोबत संपर्क केला व सांगितले की सदर जे सी बी माझी आहे. त्यामुळे आम्ही वनगुन्हा नोंद करून त्याला आरोपी बनवलेला आहे. पुढील चौकशीकरता संध्याकाळ झाल्यामुळे आम्ही दुसऱ्या दिवशी पुढील कारवाई करण्याकरता गेलो असता दुसऱ्या दिवशी रविवार असल्याने व आमच्याकडे वन सर्वेअर उपलब्ध नसल्याने दुसऱ्या दिवशी कार्य कार्यवाही करणे शक्य झाले नाही. सोमवारला वन सर्वेअर बोलवून आम्ही त्या सदर क्षेत्राचे सीमांकन केले, तेव्हा असे लक्षात आले की सदरचे क्षेत्र हे मौजा वाघोली तालुका सावनेर या क्षेत्रात येत असून सातबारानुसार सदर क्षेत्र हे महसूल विभागाचे असल्याचे लक्षात आले. त्याकरता पुढील कारवाईकरता सदर प्रकरण आम्ही वनपरिक्षेत्र अधिकारी खापा यांच्याकडे हस्तांतरित करीत आहोत. पुढील चौकशी वनपरिक्षेत्र अधिकारी खापा करतील असं मी आम आम्ही त्यांना कळवलेलं आहे.
या प्रकरणात पोलीस ठाण्याला वगैरे काही नोंद झालेली आहे का? गुन्हा दाखल झालेला आहे?
नाही, या प्रकरणात आम्ही फक्त पोलीस स्टेशनला एक जे सी बी जप्त केले याची माहिती दिलेली आहे आणि प्रथम श्रेणी न्यायालय पारशिवनी यांनासुद्धा आम्ही एक जे सी बी जप्त केले असल्याची प्राथमिक माहिती दिलेली आहे.
सर, हे खोद खोदत होते, माल कुठे घेऊन जात होते, काही असं काही माहिती नाही?
त्याबद्दल चौकशी अजून केली नाही मी आणि समोरची चौकशी वनपरिक्षेत्र अधिकारी खापा किंवा महसूल विभाग सावनेर करतील, तेच तुम्हाला यापुढे समोरची माहिती देतील.
मुरुम उत्खनन करत होते का की रेती?
हा, मुरुम उत्खनन.